नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की भावांनो, जी उसाटणे फाटी होते आज मथुर जी बिंदोड शहरात होती, ते उसाटणे फाटी पावसामुळे रद्द करण्यात आलेले आहे. पण मथुर तुम्हाला आज पलतान दिसेल, तर त्या कोणत्या फाटीवर? तर भावांनो, पनवेलमध्ये रिटघर फाटी. आज पनवेलमध्ये रिटघर फाटीवर बिंदोड मैदान आहे. तिथे आपला मथुर आणि सर्जा दोघेही तिथे दाखल झालेले आहेत. तर तिथे आपल्याला ही शर्यत बघायला मिळेल, जी शर्यत जमली होती मथुर विरुद्धात बटर अशी प्रेक्षणीय बिंदोड शर्यत उसाटणे फाटीऐवजी रिटगड फाटीवर होणार आहे. उसाटणे फाटीवर अजून ओलसर आहे, फाटीवर चिखल आहे, त्यामुळे ते मैदान रद्द केलेलं आहे. म्हणून ही शर्यत आणि मथुर आपला रिटघर पनवेल येथे पळताना दिसणार आहे. त्यामुळे सर्वजण उत्सुक आजच्या प्रेक्षणीय बिंदोड शर्यती करा. तर मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.